350 वर्षाची जी जुनी परंपरा आहे, येथे बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळ या ठिकाणी आहोत आणि येथे आपण पाहू शकता की शेतकऱ्यांची जी संपूर्ण गर्दी आहे ती येथील जे भाकीत असते भेंडवळच्या मांडणीचं त्याच्या ऐकण्याकरता आहे. एकूण 18 प्रकारचे कडधान्य लावल्या जातात आणि त्याच्यामध्ये जो मधात घट मांडला जाते त्याच्यावर विविध प्रकारचे ज्या वस्तू ठेवल्या जातात, पुरी, सुपारी, त्याच्यानंतर करडई, त्याच्यानंतर घट असतो, पान, सुपारी या सगळ्या गोष्टी असतात. याच्यामध्ये विविध प्रकारचे जे भाकीत असतात ते सांगल्या जातात. पान विळा जो हा आहे हा राजाचा भाकीत मानला जाते, परंतु असं यावेळेस सगळं आचारसंहितेमुळे त्यांनी भाकीत ठेवलेलं आहे. त्यात या सगळ्या ज्या वस्तू आहेत याच्यामध्ये संपूर्णपणे यावेळेस असं सांगण्यात आलेलं आहे की गहू, वटाणा हे पीक सर्व उत्कृष्ट राहील, तर पावसाळ्यामध्ये पहिले 2 महिने अधिक कमी राहील आणि तिसरा महिना जो आहे हा सर्वात चांगला राहील. तसंच अवकाळी
बुलढाणा जिल्ह्यातील प्रसिद्ध असे भेंडवळची घटमांडणी मागील 350 वर्षाची ही परंपरा असून वैकुंठवासी चंद्रभान महाराज यांच्या वंशातील सारंगधर महाराज आणि पुंजाजी महाराज अक्षय तृतीयेच्या दिवशी ही घटमांडणी करतात आणि दुसऱ्या दिवशी हे सर्व भाकीत निघत असते. संपूर्ण जगभरात भेंडवळची मांडणी ही प्रसिद्ध असून संपूर्ण शेतकरी वर्ग या मांडणीवर विश्वास ठेवून शेती करत असतो. यावेळी या मांडणीमध्ये गहू, हरभरा आणि वाटाणा हे सर्वोत्कृष्ट पीक म्हणून सांगण्यात आले आहे. तर इतर पिकांमध्ये ज्वारी आणि कापूस, तूर, सोयाबीन हे पीक मध्यमपेक्षा अधिक चांगलं, मूग, उडीद छान पीक राहील असं सुद्धा भाकीत सांगण्यात आलं.
तुरीचं पीक अनिश्चित आहे.
महाराज यांनी सुरू केलेल्या या घटमांडणीच्या माध्यमातून आज जे काही भाकीत करण्यात आलेलं आहे ते आपले पुंजाजी महाराज आणि आपल्या सारंगधर महाराज यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. निश्चितपणे त्यांनी जे सांगितलेलं आहे की बुवा <clears throat> पहिल्या महिन्यामध्ये जो काही पावसाळा आहे तो अतिशय कमी प्रमाणामध्ये पावसाळा त्यांनी दाखवलेला आहे. दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी थोडा साधारण दाखवलेला आहे, म्हणजे समाधानकारक नाही, साधारण जरी असला तरी समाधानकारक नाही. आणि तिसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे पावसाची सूचना दिलेली आहे. चौथ्या महिन्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पावसाची सूचना दिलेली आहे आणि अवकाळी पावसानं फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या पिकाची, शेताची नासाडी होईल अशा प्रकारचे सुद्धा संकेत त्यांनी दिलेले आहे. निश्चितपणे त्यांनी जे काही दिलेलं असेल ते काही देशाचं संरक्षण म्हणतो ते सुद्धा कायम आहे. त्या देशाची चारा टंचाई वगैरे.
प्रथम सर्व पिकांचे, कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल, कुठे कमी येईल.
या प्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले आहेत ते. तसंच त्याच्यानंतरचे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते, बाजरीचं पीकसुद्धा बरं दाखवते. आणि रब्बी पिकं आहेत, रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे. याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे हे भाकीत केलं जाते. तसंच पावसाळ्याचा जे आहे तो पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊससुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडीसुद्धा होईल.